नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे शेपूची भाजी. झटपट आणि सिंपल पद्धतीने कसा बनवायचा ते पाहूयात. इथे पाहू शकता शेपू घेतलेली आहे, अगदी ताजी ताजी हिरवीगार आपली शेपूची भाजी आहे. आता तर बनवायला घेऊयात. तर इकडे आपण शेपूची भाजी ताजी ताजी मार्केटमधून आणली की ते आपण असे तोडून घेतलेले आहेत. आपण शेपूला निवडून घ्यायचं आहे, कापून घ्यायचं नाही आहे. काही काही काहींचा असा प्रॉब्लेम असतो की शेपू डायरेक्ट कापून घेतला आणि बनवला, तर तसं करायचं नाही आहे. तर इकडे आपण शेपूला आधीच निवडून घेतलेली आहे आणि इकडे आता आपण हे कापून घेऊयात. असे बारीक बारीक असे आपण कापून घेऊयात. खूप असे जाडसरही नाही आणि खूप अशी बारीकही नाही, अशा पद्धतीने आपण शेपू कापून घेऊयात. शेपूचे अगदी टेस्टी भाजी होते, मुलांना खूप आवडते ही भाजी. मुलांना सकाळच्या डब्यासाठी आपण पौष्टिक आणि झटपट आपण हे बनवून देऊ शकतो भाजी. तर इथे पाहू शकता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. शेपू आपण कापून घेतला, त्यानंतर तोडून घेतलं, पाणी घालून घेतलं. तर इकडे आपण एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल आपण दोन चम्मच घालून घेऊयात. तिथे तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आपण सात आठ पाकळ्या आपण लसूण चेचून घ्यायचं आहे. मी इकडे ठेचून घेते, तुम्हाला कापून घालायचं असलं तर तुम्ही कापून घालू शकता. तर मी इकडे ठेचून घेतलेले आहे, ते आपण कढईमध्ये कढईमध्ये घालून घेतलं. म्हणजे तेल गरम झालं की त्यामध्ये आपण हे लसूण आपण घालून घेतलं. इथे पाहू शकता लसूणला थोडंसं आपण फ्राय करून घेतलं. त्यानंतर आपण यामध्ये शेपू घालून घ्यायचं आहे. ह्यात काहीही घालायची गरज पडत नाही, अगदी साधी सिंपल अशी ही भाजी आहे असणार आहे आपली आणि खायला अप्रतिम चवीची ही आपली शेपूची भाजी आणि मुलांनाही खूप आवडणार. आणि सकाळच्या घाईघाईमध्ये असा हा शेपू तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर इथे पाहू शकता आपली ही शेपूची भाजी इकडे घात घालून घेतली. त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. एक चम्मच आपण इकडे मीठ घालून घेऊयात. तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमची शेपू थोडी जास्त अशी तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घालू शकता मीठ कमी जास्त. तर इथे आपण मसूरची डाळ घातलेली आहे. मसूरची डाळ आपण तुमच्या आवडीनुसार कोणतेही तुम्ही डाळ यामध्ये घालू शकता, पण इकडे मी मसूरची डाळ घातलेली आहे. मसूरची डाळ एकदम भन्नाट लागते शेपूच्या भाजीमध्ये. आणि यामध्ये मुलं जर खात नसतील तर थोडीशी हिरवी मिरचीचा ठेचा यामध्ये घातलीत ना अप्रतिम लागते. तर इथे पाहू शकता आपण ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. अशाच दोन मिनिटासाठी आपण ही भाजी परतून घ्यायची आहे. यामध्ये आता बाकी काहीही घालायची गरज नाही, फक्त शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आपल्याला. आता आपण मीठ घालून घेतलं आणि लसूण थोडंसं जास्त घालायचे कारण चवीला भन्नाट लागते शेपूची भाजी.
तर इथे पाहू शकता आपण आपले हे डाळही व्यवस्थित शिजत आलेले आहेत मस्त अशी. आणि कडेला जे काही डाळ लागले असेल ते तेही आपण आतमध्ये घालून घ्यायचं आणि मस्त शिजवून घ्यायचे शेपूला. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. कमीत कमी दोन चम्मच आपण इकडे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. ओबडधोबड असलेलं शेंगदाणा यामध्ये मी वापरलेला आहे, म्हणजे जास्त बारीक नसून मध्यम आक मध्यम अशा आकारामध्ये असलेल्या शेंगदाण्याचं कूट मी इकडे घालून घेतलेले आहे. आणि व्यवस्थित ही भाजी मिक्स करून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायची. शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित लागला पाहिजे तसं आपण हे इकडे परतून घेतला. तर इथे आपला हा भाजी मस्त अशी रेडी आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त ही भाजी शेपूची तयार आहे. आणि अशी ही शेपूची भाजी तुम्हाला कशी वाटली ना मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर इथे आपण एक प्लेट घेतलेला आहे आणि यामध्ये सर्व करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्त अशी शेपूची भाजी तयार आहे. अगदी झटपट लहान मुलांसाठी ना खूप आवडते ही भाजी. तुम्ही ही एकदा ना एकदा तुमच्या मुलांना बनवून द्या. आणि ही रेसिपी कुठून आणि कोणत्या जिल्ह्यातून आणि कोणत्या गावातून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. चला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.